नमस्कार मित्रांनो, आजची घटना देहरादूनची आहे. ही घटना दोन हजार पंचवीस सालची आहे. देहरादूनच्या पटेलनगरमध्ये राहणारे निधी राठोड यांचे वडील श्यामलाल उर्फ गुरुजी, जे एक सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते, गेल्या पाच दिवसापासून बेपत्ता होते. कुटुंबातील प्रत्येकजण चिंतेत होता. निधी स्वतः नातेवाईकासह मिळून वडिलांना सर्वत्र शोधत होती, पण ते कुठे गेले याचा कोणताही सुगावा लागत नव्हता. बऱ्याच शोध मोहिमेनंतर काहीच पत्ता न लागल्याने शेवटी निधीने आपल्या नातेवाईकांसह मिळून देहरादूनच्या पटेलनगर कोतवालीमध्ये मिसिंगची तक्रार नोंदवली. कोतवाली प्रभारी प्रदीप सिंग राणा यांनी तात्काळ कारवाई दाखल करत श्यामलाल सिंग यांची केस नोंदवून त्यांच्या शोधाचे आदेश दिले. निधीने तक्रारीत सांगितले की तिचे वडील दोन फेब्रुवारी रोजी काही महत्त्वाच्या कामाचे कारण सांगून घरातून निघाले होते. ते त्यांच्या स्प्लेंडर बाईकवर होते. तेव्हापासून त्यांचा काहीच पत्ता लागला नाही. पोलिसांनी तपासाची सुरुवात त्यांच्या मोबाईल फोनच्या शेवटच्या लोकेशनवरून केली. ट्रेस केल्यावर लोकेशन सिरमौर मार्गाचे मिळाले. तपासादरम्यान पोलिसांना श्यामलाल यांच्या मोबाईलच्या कॉल डिटेलवरून कळाले की ते गीता नावाच्या एका महिलेशी अनेकदा बोलत होते, जी शिरमौरमध्ये राहत होती. कोतवाली पटेलनगरचे एस I Yogesh Dutt यांना या प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी देण्यात आली. त्यांनी सी ओ अनिकेत कंडारी आणि एस पी प्रमोद कुमार यांच्याकडून औपचारिक आदेश घेऊन तपास सुरू केला. सर्वात आधी पोलिसांनी परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. सी सी टी व्हीमध्ये श्यामलाल त्यांच्या स्प्लेंडर बाईकने कृष्णनगर चौक मार्गे सिरम रोडकडे जाताना दिसले. पुढे एका फुटेजमध्ये ते किशननगरमधील एका घरात प्रवेश करताना दिसले. पोलिसांनी त्या घराची माहिती काढली असता गीता नावाच्या महिलेचे असल्याचे कळाले. फुटेजमध्ये श्यामलाल गीताच्या घरी जाताना दिसले. परत येण्याचे कोणतेही चित्र मिळाले नाही. येथूनच संशय आणखी बळावला. पोलिसांनी श्यामलाल यांच्याबद्दल आणखी माहिती गोळा केली आणि असं कळालं की त्यांना दोन मुली आहेत आणि परिसरातील लोकांनी त्यांना यापूर्वीही अनेकदा गीताच्या घरी ये जा करताना पाहिले होते. श्यामलाल आणि गीता यांच्यात आधीपासून ओळख होती. गीताचे माहेर उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथील देवबंद कसब्यात होते. पोलिसांनी जेव्हा गीता आणि हिमांशूच्या मोबाईलची नम कॉल हिस्ट्री काढली तेव्हा त्यांना कळाले की त्यांनी दोन वेगवेगळ्या नंबरवर खूप लांब लांब बोलणे केले. तपासाचे मोबाईल नंबर समोर आले होते. ते गीताचा भाऊ अजय आणि हिमांशूचा मेहुणा धनराज याचे होते, जे देवबंदच्या कैलाश कॉलनीचे रहिवासी होते. पोलिसांना जेव्हा याबद्दल माहिती मिळाली तेव्हा थेट या दोघांची चौकशी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. एस पी अजय सिंग यांच्या निर्देशानुसार एक पथक तयार करण्यात आले आणि ते देवबंदसाठी रवाना करण्यात आले. देवबंदला पोहोचल्यावर पथकाला खबऱ्याकडून माहिती मिळाली की अजय आणि धनराज कुठे मिळू शकतात. त्याच माहितीच्या आधारावर पोलिसांनी दोघांनाही पकडले. त्यांना देहरादूनच्या पटेलनगर कोतवालीमध्ये आणून कठोर चौकशी करण्यात आली. चौकशीत अजयने कबूल केले आणि त्याने जे सांगितले ते ऐकून पोलिसांना धक्काच बसला. अजयने कबूल केले की दोन फेब्रुवारी रोजी त्याची बहीण गीताने त्याला फोन करून सांगितले होते की तिने एका माणसाची हत्या केली आहे आणि आता मृतदेह नष्ट करण्यासाठी त्याला मदत हवी आहे.
हे ऐकून अजय घाबरला. मग त्याने आपला मेहुणा धनराज चावलाला बोलावले. दोघे गीताच्या घरी पोहोचले तेव्हा पाहिले की मृतदेहाचे तुकडे पोत्यात बंद केले होते. यानंतर त्यांना चार फेब्रुवारी रोजी एक पोते मिनी ट्रॅकमध्ये टाकून देवबंदला आणले. रात्रीच्या अंधारात सखान गावच्या कालव्यापाशी ते पोहोचले आणि तेथे मृतदेह फेकून दिला. देवबंदच्या साखान कालव्यात श्यामलाल यांच्या मृतदेहाच्या शोधासाठी गोतेखोरांच्या मदतीने मोहीम राबवण्यात आली, पण तिथे मृतदेहाचे कोणतेही तुकडे मिळाले नाहीत. यावर पोलिसांनी अजय आणि धनराजला कोर्टात हजर केले, जिथून त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. या दरम्यान वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सहारनपूर पोलिसांना एका कालव्याशेजारी मानवी शरीराचे कुजलेले तुकडे सापडले. ही बातमी प्रसारमाध्यमाद्वारे देहरादून पोलिसांपर्यंत पोहोचली. कोतवालांनी तात्काळ श्यामलाल यांची मुलगी निधी राठोडला घेऊन टीमसह सहारनपूरकडे गेले. निधीने खात्री केली की हे तुकडे तिच्याच वडील श्यामलाल यांचे आहेत. पोलिसांनी मृतदेहाच्या तुकड्याचा पंचनामा करून ते शवविच्छेदनासाठी पाठवले. पण या संपूर्ण प्रकरणाचे खरे सूत्रधार गीता आणि हिमांशू अजूनही पोलिसांच्या ताब्यात नव्हते. देहरादून पोलिसांच्या सायबर सेलने त्यांचे मोबाईल लोकेशन ट्रॅक करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला ते मुंबईत सापडले, पण पोलिसांच्या पोहोचण्यापूर्वीच ते तेथून निघून गेले होते. यानंतर त्यांचे लोकेशन जयपूरमध्ये मिळाले. त्यानंतर प्रयागराजच्या महाकुंभात चार दिवस त्यांचे सिग्नल मिळाले, पण इतकी गर्दी जास्त होती की पोलीस त्यांना पकडू शकले नाहीत. गीता आणि हिमांशू जणू पोलिसांची लपासलपीचा खेळ खेळत होते. सतत फरार राहिल्यामुळे पोलिसांनी दोघांवर प्रत्येकी पंचवीस हजार रुपयाचे इनाम घोषित केले. फेब्रुवारी चोवीस रोजी त्यांचे अंतिम लोकेशन अमृतसर, पंजाब येथे मिळाले. क्लॉकिंग करून असे कळाले की ते ट्रेनने प्रवास करत आहेत. त्यांचे लोकेशन गोल्डन टेम्पलजवळ स्थिर झाले होते. अखेर सव्वीस फेब्रुवारीच्या रात्री पोलिसांना यश मिळाले. एका विशेष टीमने अमृतसर येथून गीता आणि हिमांशू चौधरी यांना अटक केली. दोघांना देहरादूनला आणण्यात आले. याआधीच अटक केलेल्या अजय कुमार आणि धनराज यांनी दिलेल्या जबाबामधून पोलिसांना हत्येच्या कटाचा बराचसा भाग कळाला होता. गीताची कसून चौकशी केली असता तिने सर्व रहस्य उघडे केले. तिने सांगितले की श्यामलाल, जे आपल्या बायकोच्या निधनानंतर दोन मुलीसोबत एकटे राहत होते, त्यांना वंश पुढे चालवण्याची चिंता होती. याच कारणामुळे ते गीतासोबत संबंध ठेवून पुत्राची इच्छा बाळगत होते. पोलिसांनुसार श्यामलालने गीताला वचन दिले होते की जर तिने त्याला पुत्र दिला तर तो तिला दहा लाख रुपये देईल. श्यामलालचे हे बोल ऐकताच गीता आणि तिचा साथीदार हिमांशू सतर्क झाले. श्यामलालकडे खूप पैसा आहे आणि जर त्याला मार्गातून दूर केले तर हे धन सहज मिळू शकते, असा अंदाज त्यांनी लावला. लोभाने दोघांनाही हैवान बनवले होते. हत्येनंतर जेव्हा गीता आणि हिमांशूने श्यामलालच्या मोबाईल आणि बँक खात्याची माहिती काढली तेव्हा त्यांना मोठी निराशा हाती लागली. श्यामलालची खाती जवळपास रिकामी होती. त्यांनी जी अपेक्षा केली होती ती पूर्ण झाली नाही, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. हत्या झाली होती, मृतदेहाचे तुकडे केले गेले होते आणि ते देवबंदच्या कालव्यात फेकले गेले होते.
पोलिसांच्या चौकशीत हेही समोर आले की श्यामलाल, गीता आणि हिमांशू यांचे संबंध भावनावर आधारित नसून गरज आणि लोभावर आधारित होते. श्यामलालला मुलगा हवा होता आणि गीता पैशाच्या गरजेपोटी त्याच्याशी जोडली गेली होती. हिमांशू तो पैसा मिळवण्यासाठी गीताचा वापर करत होता. हिमांशू चौधरी देहरादूनच्या एका चांगल्या मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एसचं शिक्षण घेत होता. अभ्यासादरम्यान त्याची भेट विवाहित गीताशी झाली आणि दोघांनाही एकमेकांवर प्रेम झाले. मग गेल्या वर्षी मे महिन्यात दोघांनी मंदिरात जाऊन लग्न केले. गीता आधीच तिच्या पहिल्या नवऱ्यापासून वेगळी झाली होती आणि तिला एक लहान मुलगीही होती. लग्नानंतर गीता आणि मुलगी हिमांशूसोबत किशननगर रोडवर राहू लागली. लग्नाच्या काही काळानंतरच हिमांशूला कळाले की गीताचे आणखी कोणाशी तरी संबंध आहेत. त्याला हेही कळाले की तो माणूस दुसरा कोणी नसून वृद्ध श्यामलाल आहे, जो अनेकदा गीताला भेटायला येतो. हिमांशूला हेही समजले की गीता आणि श्यामलाल यांच्यात फक्त ओळख नाही तर बऱ्याच काळापासून अवैध संबंध चालू आहेत. कदाचित याच कारणामुळे गीताने तिच्या पहिल्या नवऱ्याशी नाते तोडले. आता जिथे ही गोष्ट इतर कोणाला तरी खोपली नसती तिथे हिमांशूने याकडे दुर्लक्ष केले आणि याचा फायदा कसा उचलावा याचा विचार केला. खरं तर तो आपल्या शिक्षणाचा खर्च उचलू शकत नव्हता. अनेकदा तो नापास झाला होता. शिवाय लग्न केल्यामुळे जबाबदारी आणखी वाढली होती. त्याला पैशाची खूप गरज होती. त्याला वाटले की श्यामलाल गीतासाठी काहीही करू शकतो, इतकंच काय मुलाच्या इच्छेपोटी पैसेही देऊ शकतो. हाच विचार करून त्याने गीतासोबत मिळून एक योजना आखली की श्यामलालला अडकवून त्याच्याकडून पैसे उकळावे. गीताही या योजनेत तयार झाली, कारण तिने याआधी श्यामलालकडून सुमारे एक लाख रुपये घेतले होते. पण जेव्हा श्यामलालची हत्या केली गेली आणि त्याच्याजवळून काही खास पैसे मिळाले नाही, तेव्हा दोघांनाही समजले की त्यांनी खूप मोठी चूक केली आहे. तोपर्यंत जे व्हायचे ते झाले होते आणि आता मागे फिरणे अशक्य होते. गीता जी पूर्वी एक ब्युटी पार्लर चालवत असे, एका मुलीची आई झाल्यानंतर तिने काम सोडून दिले. यानंतर ती श्यामलालकडून पैशाची मागणी करत राहिली आणि आतापर्यंत त्याच्याकडून सुमारे एक लाख रुपयापर्यंत वसूल केले होते. पोलिसांनी जेव्हा गीताला अटक करून आणले तेव्हा तपासात असं निष्पन्न झालं की ती पाच महिन्याची गर्भवती आहे. आता हाही प्रश्न निर्माण झाला की तिच्या पोटात वाढणारं बाळ श्यामलालचं आहे की हिमांशूचं. यासाठी पोलिसांनी वैद्यकीय तपासणी प्रक्रिया सुरू केली. प्रकरणाची गंभीरता आणखी वाढली, कारण श्यामलालच्या नावावर देहरादूनमध्ये कोट्यवधीची जमीन नोंदणीकृत आहे. मालमत्ता ही हत्येचे एक कारण असू शकते असा संशय व्यक्त करण्यात आला. श्यामलालच्या हत्येनंतर जेव्हा गीता आणि हिमांशूला हे समजले की ज्या लोभापायी त्यांनी एका वृद्धाचा जीव घेतला तो पूर्णपणे व्यर्थ होता, तेव्हा त्यांच्या मनात पश्चातापाची आग पेटू लागली. त्यांना ना अपेक्षित पैसा मिळाला ना कोणती मालमत्ता हाती लागली. गुन्हेगारीनंतर त्यांच्यावर जी भीती आणि तणाव हावी झाली त्याने त्यांना मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तोडून टाकले. याच अपराधाच्या ओझ्याखाली त्यांनी प्रयागराजचा रस्ता धरला. महाकुंभाचे आयोजन सुरू होते आणि त्यांना विश्वास होता की गंगेत दुःख उडी मारून ते आपले पाप धुवू शकतात. प्रयागराजमध्ये दोघांनी चार दिवस साधू संतांच्या संगतीत घालवले, त्यांच्यासोबत राहून भोजन केले आणि रात्री काढल्या. पण ना त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली ना त्यांच्या मनावरचे ओझ हलके झाले.
प्रयागराजमधून निघाल्यानंतर ते दिल्लीला पोहोचले. मग तिथून कुरुक्षेत्र मार्गे अमृतसरला गेले. त्यांच्या पैसेही संपू लागले. नाईलाजाने त्यांनी एका स्वस्त खोलीत राहावे लागले, ज्याचे भाडे फक्त दोन हजार रुपये होते. ते सतत पोलिसांपासून वाचण्याचा प्रयत्न करत होते, पण आतून पूर्णपणे खचले होते. इकडे देहरादून पोलीस सतत त्या दोघांच्या शोधात होते. लोकेशन ट्रॅकिंगद्वारे पोलिसांनी अमृतसरमध्ये त्यांच्या उपस्थितीची माहिती हाती लागली. एस I Yogesh यांनी या संपूर्ण प्रकरणाला गोळा केलेल्या पुराव्याच्या आधारावर न्यायालयात चार्जशीट दाखल केली. आता प्रकरण न्यायप्रक्रियेच्या अधीन होत आहे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळण्याची आशा होती. श्यामलालच्या हत्येचे मुख्य कारण गीता आणि हिमांशूचा लोभ होता. पैशाच्या आणि संपत्तीच्या हवासाने त्यांना माणुसकी आणि नात्याच्या सर्व मर्यादा ओलांडायला लावल्या. हे दर्शवते की जेव्हा लोभ हावी होतो तेव्हा माणूस योग्य अयोग्याचा फरक विसरून जातो. श्यामलाल आणि गीतामधील अवैध संबंध शेवटी श्यामलालच्या मृत्यूचे कारण बनले. भावनिक कमकुवतता आणि सामाजिक मर्यादा तोडणे व्यक्तीला खूप महागात पडू शकते. गर्भवती गीताने श्यामलालसोबत पैशासाठी संबंध ठेवले. हिमांशूने गीतामार्फत पैसे उकळण्याची योजना आखली. त्यांच्या नात्यामध्ये प्रामाणिकपणा नव्हता, फक्त स्वार्थ होता. अशा स्वार्थी नात्याचा शेवट नेहमी दुःखात असतो. हत्येनंतर गीता आणि हिमांशू पळत राहिले, त्रास सोसत राहिले, पण शेवटी पकडले गेले. ना पैसा मिळाला ना शांती. त्यांनी जे काही चुकीचे काम केले त्याचा पश्चाताप त्यांच्या जवळ उरला. आरोपी मुंबई, जयपूर, प्रयागराज किंवा अमृतसरमध्ये लपलेले असले तरी पोलिसांनी त्यांना शोधून काढले. ही कथा दाखवते की गुन्हा करून कोणीही जास्त दिवस कायद्यापासून दूर राहू शकत नाही. नात्यामध्ये प्रामाणिकपणा ठेवा, भावनाचा सौदा करू नका आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लोभ आणि फसवणुकीचा मार्ग कधीही निवडू नका, अन्यथा आयुष्यच उद्ध्वस्त होऊ शकते. आमचा उद्देश हा आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळावे. ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी मिळून एक उत्तम समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघताय नक्कीच कळवा. धन्यवाद.